बारामती लोकसभा मतदारसंघात पवार कुटुंबातच लढत होत असल्याने या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. एकीकडे सुप्रिया सुळे यांना कुटुंबातील सदस्यांचा पाठिंबा वाढत असून कुटुंबातले सदस्य सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी घराबाहेर पडलेत. त्यामुळे अजितदादा यांची चांगलीच कोंडी झाली आहे. अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिलाय. श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी तर अख्खा इंदापूर पिंजून काढत सुप्रिया सुळे यांना निवडून आणायचंच आवाहन केलं आहे. यावेळी शर्मिला पवार यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीकाही केली आहे. त्यांचा हा घाव अजितदादा गटाच्या चांगलाच जिव्हारी लागलाय. शर्मिला पवार यांनी अजितदादांवर टीका केल्यानंतर अजितदादा गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी शर्मिला पवार यांच्यावर हल्ला चढवलाय. सुनेत्रा वहिनीचा विजय निश्चित झाल्यापासून घरची आणि बाहेरची उंदरं गरळ ओकायला लागली आहेत. आधी अजित पवार यांच्या बंधूंनी गरळ ओकली, आता शर्मिला पवार गरळ ओकत आहे. आपली जाऊ खासदार होणार असल्याचा त्रास त्यांना होत आहे, त्यांना द्वेष वाटत आहे. शर्मिलाताईंना विनंती आहे की त्यांनी बोलताना थोडं तारतम्य पाळावं, अन्यथा तुम्हाला तुमच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, असा इशाराच रुपाली ठोंबरे यांनी दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार माननीय सुनेत्रा वहिनी या खासदारपदी निवडून येणार असं जेव्हा जाणवू लागलं, कौल आला, तेव्हा घरची आणि बाहेरची उंदरं बाहेर येऊन गरळ ओकायला लागली. पहिल्यांदा माननीय अजितदादांचे बंधू श्रीनिवास बाप्पू यांनी गरळ ओकली. शर्मिला पवार म्हणजे सुनेत्रा वहिन्यांची जाऊबाई या बाहेर येऊन गरळ ओकायला लागलेल्या आहेत. आपली जाव ही खासदार होणार याचाच त्रास, याचाच त्यांना द्वेष होता. परंतु शर्मिला ताईंनाही माझी विनंती आहे की तुम्ही बोलताना थोडंसं तारतम्य बाळगलं पाहिजे. चुकीचे जर आपण काही वक्तव्य केली तर आम्हाला आमच्या जिभेवरचा जो